गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. Nashik Pune महामार्गावर संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी घाटामध्ये आज सकाळी 2 तास वाहतूक ठप्प झाली. या महामार्गावर सध्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. मात्र महामार्ग प्रशासन आणि पोलीस प्रशासनानं काँक्रिटीकरणाचं काम चालू असताना योग्य त्या उपाययोजना केल्या नसल्यामुळं अनेक अपघात होत आहेत. अशातच शनिवारी सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत चंदनापुरी घाटात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. सध्या एकेरी रस्त्यावरून वाहतूक सुरू आहे. मात्र वाहन चालकांची बेफिकिरी आणि महामार्ग प्रशासनानं वाहन चालकांसाठी कोणतेच दिशादर्शक फलक लावलेले नाहीत. त्याचबरोबर पर्यायी मार्ग न काढल्यामुळं दिवसेंदिवस या घाटात मोठी वाहतुकीची समस्या निर्माण होतीये. एक तासानंतर डोळासणे महामार्ग पोलीस मदत केंद्रातील पोलीस कर्मचाऱ्यांनी जुन्या चंदनापुरी घाटातून वाहनं वळवून दिल्यामुळं 2 तासांनी वाहतूक सुरळीत झाली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.